नतमस्तक होते आणि आमचे आदरणीय हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड यांच्याही चरणी नतमस्तक होते. त्यांनी जे शब्द माझ्यासाठी वापरले ते साक्षात बाळूमामांचा, भगवान बाबांचा, मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे असं समजून मी त्याचा स्वीकार करते. दोन शब्द बोलायचे तर मी काय बोलू तुम्हाला, मी एवढंच सांगेन, मी तुमच्या उपकारात आयुष्यभर राहणार आहे, शेवटच्या श्वासापर्यंत. माझ्या शहरामधले खासदार ज्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, दुसरे माझा परिवार आहे, त्यांना फार हेवा वाटतो माझा. त्यांच्याकडे माझ्यापेक्षा जास्त गाड्या आहेत, जास्त संपत्ती आहे, जास्त मोठी मोठी घरं आहेत. ते वर्षातून दहा वेळा फॉरेनला जातात, पण त्यांना वाटतं की पंकजा खूप श्रीमंत आहे. याला कारण तुम्ही आहात, कारण तुमच्यामुळे श्रीमंत आहे. कारण एवढं प्रेम अख्खी राजा भोजाची संपत्ती देऊन सुद्धा कुणाच्या वाट्याला येत नाही. कुबेराची संपत्ती खाली केली तरीही हे प्रेम कुणाच्या वाट्याला येत नाही. लाड महाराज म्हणले ते बरोबर आहे. मुंडे साहेबांनी जे काही करून ठेवले त्याच्यात बदल होणार नाही आणि त्याला कुठल्याही पद्धतीने मी अपवित्र कधीच करणार नाही. माझ्या जीवनातला राजकारण हा एक भाग आहे. राजकारणासाठी लाचारी स्वीकारणारी तुमची लेक नाही. वनवास जरी होता तरी कधी मी लाचार झाले नाही, कोणाच्या दारात गेले. मी खंबीरपणे लढले, वनवास भोगला, पण माझ्या अंतिम ध्येय एकच होतं की तुमचा स्वाभिमानाला कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे. कारण आपण गरीब माणसं, डोंगर कपाऱ्यात राहणारी, ऊस तोडणारी, कष्ट करणारी माणसं, मिळून मिळून काय मिळणार आहे? भाजी भाकरी सोडून पुरणपोळी खाणारे कधीतरी, पण त्यांचा जो स्वाभिमान आहे ना, त्याची करोड मोलाची त्याची किंमत आहे. आणि तो स्वाभिमान जपण्याचं कर्तव्य करण्याचा मुंडे साहेबांनी मला वारसा दिलाय. मुंडे साहेबांचा वारसा हा कुठल्याही संपत्तीचा नाही, हा तुमचा स्वाभिमान कायम ठेवण्याचा वारसा आहे. त्या कष्टातून मी आले, आज मला उमेदवारी दिली. माझे लाडके लेकरू प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती, मला असं वाटत होतं, पण मला मोदीजी म्हणाले नाही, अब तुम दिल्ली आओ. आता त्यांच्या डोक्यात, बाळूमामाच्या डोक्यात, अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी. मुंडे साहेबांनी जे जी कहाणी अर्धवट सोडली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिलं जाणार असेल, म्हणून कदाचित मी तिथे जाणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की निकालाची तारीख चार जून आहे महाराज. तीन जूनला मुंडे साहेब आपल्यातून गेले आणि चार जूनला मुंडे साहेबांचा संस्कार माझ्या हाताने मी केला. आणि तेव्हा मी शपथ खाल्ली होती की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीच विसरू देणार नाही.
आणि गोपीनाथ मुंडे हे नाव जगाला विसरू द्यायचं नसेल तर तुमचा स्वाभिमान बनणं, तुमचा अभिमान बनणं, तुमची सेवा करणं, तुमच्यासारखंच होऊन राहणं हेच माझ्या आयुष्यातलं अंतिम सत्य आहे. माझ्या मुलालाही मी सांगितलंय महाराज की आधी यांचा हक्क आहे माझ्यावर, मग तुझा हक्क आहे. एकच मुलगा आहे म्हणलं तुझा हक्क नाही, आधी त्यांचा हक्क आहे माझ्यावर, कारण हे माझं कर्तव्य आहे. कोणाचा जन्म कशासाठी होतो, कोणाचा कशासाठी मला माहित नाही. शरीर माझं स्त्रीचं, पण कर पुरुषार्थ करायसाठी माझा जन्म झाला असेल तर मी तो पुरुषार्थ करणार आहे. स्त्रीचं ममत्व आणि पुरुषाचा शौर्य हे दोन्हीही ठेवून मला काम करायचंय. तुम्हा सर्वांचे मान खाली जाईल असं कधीच होणार नाही. मुंडे साहेबांच्या जागेवर जायचंय. त्या चार जूनला ज्या दिवशी मुंडे साहेब आपल्यातून गेले, हा योगायोग नसल, हे काहीतरी आशीर्वाद असेल असं मला वाटतं. आणि ती कहाणी पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्व आशीर्वाद द्या. मी एवढ्या डोंगरात आले, सगळा प्रचार सोडून आले, ती बाळूमामाची इच्छा असेल. अर्जुन महाराजांचं तर दर्शन चौकात झालंच होतं मला, आमचं होतच राहते परळीला इकडे तिकडे भेट, पण बाळूमामांची इच्छा होती आणि तुमच्या शब्दांनी आशीर्वाद घ्यायचे होते म्हणून इथे आले की काय एवढ्या डोंगरात असं वाटतं. मी तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा ठेवते, असेच आशीर्वाद द्या आणि मी तुमची रजा घेते, कारण तुम्ही सगळे उठायच्या आधी मी जर निघून गेले तर मग हा विषय व्यवस्थित होईल आणि पुन्हा गुलाल लावून अजून चांगला मोठा काहीतरी मान तुम्हाला घेऊन इथे येईल. आता लगेच येणार महिनाभरात म्हणत नाही, पण वर्ष दोन वर्षात तुमच्या गावात मी येणार आहे, आतापेक्षा मोठीच होऊन येणार आहे, एवढा शब्द तुम्हाला देते. आता ज्या रस्त्याने आले ताईंनी केले बरं का सगळे रस्ते. या डोंगरात मुंडे साहेबांच्या प्रचाराला काहीच नव्हतं महाराज, तुम्ही तर कीर्तन करता तर तुम्हाला माहिती. हे सगळ्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, हे सगळे रस्ते तुमच्या लेकीने केलेत. पुढच्या टप्प्यात सुद्धा काम करेन, सेवा करेन, एवढा विश्वास ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय.